नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखामध्ये बदल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा बदलण्यात आल्या आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन झाले आहे. यानंतर निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र निवडणूक आयोगाने नवीन तारखांची घोषणा देखील केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आल्यामुळे 12 जिल्हा परिषदा व त्या अंतर्गत 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आला असून दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानाची तारीख बदलण्यात आली असून ती आता 7 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. तर या निवडणुकीचा निकाल 9 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांची 13 जानेवारी 2026 रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणे, नामनिर्देशन पत्र मागे घेणे, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे इत्यादी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापुढील टप्पे म्हणजेच मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे आता शिल्लक राहिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी 31 जानेवारी 2026च्या पुढे फक्त 2 आठवड्यांची मुदतवाढ दिली होती. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे 28 जानेवारी 2026 म्हणजेच काल अपघाती निधन झाल्यामुळे राज्य सरकारने राज्यात 28 जानेवारी 2026 ते 30 जानेवारी 2026 पर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या कार्यक्रमात उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आले आहे. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना 31 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध करतील. आता 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचाराची समाप्ती 5 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 10 वाजता होईल. संबंधित ठिकाणी 9 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल आणि त्याचप्रमाणे निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात 11 जानेवारी 2026 रोजी प्रसिद्ध केली जाणार आहेत. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.